हे बघा, हा प्रेशर रिलीज व्हॉल्व्ह तुम्हाला माहिती आहे, नावाचं ना त्याच्या नावातच सर्व आहे, ठीक आहे. तर हा जो प्रेशर रिलीज व्हॉल्व्ह आहे हा काय करतो की तुमच्या पाईपलाईनवर जर प्रेशर वाढत असेल मग पाईपलाईन फुटण्याच्या आधी हा पाणी बायपास करेल. हा तुम्हाला माहिती आहे की हा नट उघडला की हे कवर आहे, बरोबर. हा नट जर टाईट केला तर हा स्प्रिंग जास्ती क्लोज होईल आणि त्याला उघडायला ताकद लागेल. तर आता हा जेव्हा आपण देतो शेतकऱ्यांना तेव्हा हा चार के जीवर सेट असतो आणि शेतकरी यांना दीड के जीपासून साडेपाच के जीपर्यंत ॲडजस्ट करू शकतात. आलं लक्षात? आता हाही काम करतोय आपण, मागच्या दहा वर्षापासून देतोय, एकाही शेतकऱ्याची कंप्लेंट आलेली नाही. पण समजा कोणाकडे चार इंची पाईपलाईन आहे, कोणाकडे सहा इंची पाईपलाईन आहे, कोणाकडे आठ इंची पाईपलाईन आहे, दहा इंची पाईपलाईन आहे, मोठी पाईपलाईन आहे, किंवा बऱ्याच वेळा काय होतं की पाय पाईपलाईन होऊन गेली आहे आणि ड्रॉइंगमध्ये काही चुकलं आहे, डिझायनिंगमध्ये काही चुकलं आहे, म्हणून वारंवार पाईप पाईपलाईन एकाच जागेवर फाट फुटते, तो एक प्रॉब्लेम आहे. काही काही ठिकाणी काय होतं की पाईपलाईन जुनी आहे, आज दहा वर्षे झाले, वीस वर्षे झाले, शेतकरी वापरत होते, आत्ता त्यांना एखाद्या ठराविक पॉईंटवर प्रॉब्लेम येतोय. किंवा बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या ठराविक ठिकाणी म्हणजे रस्ता असतो आणि तिथे वारंवार ती पाईपलाईन काही मेकॅनिकल डॅमेज होत असते आणि मग ती तिथे कमजोर झालेली असते, तिथे ती वारंवार फुटत असते. तर अशा ठिकाणी एकदम ॲक्युरेट जर कोणाला वॉल पाहिजे, आता हाही आहेच, पण हा कसा आहे, चार के जी सेट केला तर हा पावणे चारपासून सव्वा चारपर्यंत कुठेतरी काम करेल. पण कोणाला जर एकदम ॲक्युरेट पाहिजे तर हा आहे हायड्रोलिक. दोघींचं काम एकच आहे. ठराविक प्रेशरच्या वर जर पाईपलाईनमध्ये प्रेशर गेलं तर त्याला बायपास करायचं, ते पाणी पाईपलाईनमधून बाहेर काढायचं की जेणेकरून तुमची पाईपलाईन फुटणार नाही. आता हा प्रॉब्लेम आत्ता का वाढला शेतकऱ्यांना? कारण आत्तापर्यंत शेतकरी जेव्हा पटपाण्याने पाणी देत होते, वरतून आळे घरत धरत होते, तोपर्यंत काय होत होतं की सिस्टीम क्लोज नव्हती. तुमच्या मोटरचं पाणी आलं आणि कॉक ओपन आहे तर पाणी बाहेर गेलं. कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा तुमची सिस्टीम क्लोज होते, तुमचा कॉक बंद होतो, तेव्हाच बॅक प्रेशर वाढतं.
जर तुम्ही कॉक ओपन ठेवला आहे, समजा आता ही पाईपलाईन पाच एच पीची मोटर आहे आणि हा कॉक मी ओपन ठेवला आहे, तर प्रेशर वाढणारच नाही, अशक्य आहे प्रेशर वाढणं. पण जसा जसा मी याला बंद करेल तसं तसं प्रेशर वाढेल. मग आता स्प्रिंकलर वापरायला लागले लोक, त्याच्यानंतर ड्रीप वापरायला लागले, तर हे बॅक प्रेशर वाढायला लागलं. म्हणजे बऱ्याच वेळा शेतकरी काय म्हणतो, आमच्याकडे दहा वर्ष झाले पाईपलाईन आहे, फाटली नाही फुटली नाही, ड्रीप लावली आता फाटते. कारण ड्रीप असो स्प्रिंकलर असो याच्यासाठी थोडंसं तरी प्रेशर लागतं. ड्रीपसाठी एक के जी प्रेशर लागतं, स्प्रिंकलरसाठी दीड के जी दोन के जी प्रेशर लागतं. मोस्टली जितके पण गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत, जसे की नगरपालिका, ग्रामपंचायत, महानगरपालिका, ते आपले याच्यासाठीचे कस्टमर होऊ शकतात की बाबा पाईपलाईन फुटू नये असं वाटतंय ना, तुम्ही याला लावून टाका. तर याच्यात वैशिष्ट्य काय आहे की त्याच्यात मेकॅनिकल आहे, स्प्रिंग आहे, बरोबर, आणि पूर्ण पाण्याच्या प्रेशरवर तो स्प्रिंग उचलला जातो. हिच्यात हुशारी काय केली आपण की स्प्रिंगच आहे, पण तो स्प्रिंग डायफ्रॅमवर ठेवला आहे. डायफ्रॅम म्हणजे काय की बारीक पापुद्री असते. आता एकदम क्लिअर सांगतो, एखाद्याला लहानपणी तुम्हाला सर्वांपैकी कोणाला कोणाला कधी कधी फोड आलाय, आता फोड आलाय, ठीक आहे, मामूली दाबला की तो फुटला, ठीक आहे, तर तो जो फोड आहे ना तो डायफ्राम होता एक प्रकारे, एकदम सिंपल उदाहरण. तर हिच्यात कसं केलंय की इथे डायफ्रॅम आहे, इथे डायफ्रॅम आहे, डायफ्रॅमवर स्प्रिंग आहे. जसं तुमचं प्रेशर रेटिंगच्या वर, आता हा अडीच के जीवर सेट येतो कंपनीतनं, दीड के जीपासून साडेपाच के जीपर्यंत हाही सेट करता येतो. त्याला तरी कवर उघडायचं आहे, याला फक्त हा नट खोलायचा आहे आणि हा नट तुम्ही जसा टाईट कराल तसं प्रेशर वाढेल, जसं ढिल्लं कराल तसं प्रेशर कमी होईल. एकदा तुमचं प्रेशर रेटिंग आलं की याला परत पॅक करून द्यायचं. लक्षात येतंय? मग आता हिच्यात कसं आहे की दोन कॉईल आहे, डायफ्रॅम म्हणू आपण त्याला. एक डायफ्रॅम इथे, फुगा म्हणा सा सामान्य भाषेत, एक फुगा इथे, एक फुगा इथे, आणि इनलेटचं कनेक्शन दिलंय, आउटलेटचं कनेक्शन दिलंय ना, फक्त बारीक पाण्याची एक प्रेशर तिच्यात दिलं जातं की तिच्याने तो फुगा फुगतो, तो फुगला म्हणजे स्प्रिंग आकुंचन किंवा प्रसरण पावतं आणि तो काम करतो. आलं लक्षात? आता आधी याचं प्रॅक्टिकल दाखवतो मी तुम्हाला. चालू करा मोटर. आता हिच्यात बघा पाच एच पीची मोटर आहे, मागे व्हा तुम्ही दोघी, मागे व्हा तुम्ही. पाच एच पीची मोटर आहे, ही पाईपलाईन आलेली आहे, हा इथे लावलेला आहे, बरोबर, आणि इकडचं कनेक्शन इथे बंद केलं. आता सर्व पाणी हिच्यात येईल आणि हा बायपास आहे. आता जे मोटर पाणी उचलते ते तिथल्या तिथे परत टाकते. आलं लक्षात? आता मी हा बायपास बंद करेल.
तिथे बघा, तिथून पाणी बाहेर येईल. कॅमेरामन तिथे फोकस करायचा आहे तर कर भलाही. हां, आता मी हा बायपास बंद करतोय म्हणजे काय होतंय की मोटरचं पाणी इथून जे परत कुंडात जात होतं ते आता तिकडे जातंय, प्रेशर वाढतंय. हे बघा, ती टंकी बाजूला करून घे.
सर, ते कसं समजेल की अडीच के जी प्रेशर आहे तिथं?
हे बघा, आता मामूली प्रेशर आलेलं आहे. ठीक आहे, आता मी जसा बायपास बंद केला, आता बघा मी तुम्हाला काय सांगितलं, तुमची पाईपलाईन दोन इंची आहे, चार इंची आहे, सहा इंची आहे, आठ इंची आहे, दहा इंची आहे किंवा त्याच्यापेक्षा मोठी बारा इंची, एकच वाल तुम्हाला हा पुरेसा आहे. कारण तुम्ही बघितलं की जरी तो दोन इंची आहे पण जेव्हा तो पूर्ण प्रेशरने ओपन होतोय तर तो मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर टाकतोय. तर तुमची पाईपलाईन म्हणजे एकदम ॲक्युरेट जर तुम्हाला पाहिजे तर हे तुमचं महत्त्वाचं साधन होणार आहे. तुमची पाईपलाईन फाटणारच नाही, फुटणारच नाही, एकदम ॲक्युरसी जरा पाहिजे. हा ॲक्च्युली इंडस्ट्रीसाठी आपण पहिल्यापासून देत होतो. आपलं जे ड्रिपचं ऑटोमॅटिक किट आहे त्याच्यामध्ये आपण देत होतो आधी, आता आपण सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध केलं आहे. दोन वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहेच मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टची, त्याला काही अडचण नाही आहे.
आता सर, हा वाल समजा
आता हा आपण जेव्हा देतो ना तेव्हा दोन अडीच के जीवर सेट आहे. ठीक आहे, सव्वा दोन के जी अडीच के जीवर हा उघडेल म्हणजे उघडेल. आणि आपण अडीच के जी का दिलंय त्याला, कारण बघा ड्रीपला तर एक के जी लागतं, स्प्रिंकलरला दोन के जी अडीच के जी लागतं आणि पाईपलाईन शक्यतो आपली चार के जीची असते, तर हा एवढा सफिशियंट आहे. समजा इथे एक नॉब दिलेला आहे त्याला या बाजूने, तिच्यात विशिष्ट प्रकारचं प्रेशर मीटर येतं, आपण ते लवकरच उपलब्ध करून देणार आहे. ठीक आहे, पण गरज नाही आहे. शेतकऱ्यांनी काय करावं की बाबा याला उघडावा आणि एकदम मामूली मामूली फिर फिरवून त्याला सेट करावा. समजलं?
काही मेंटेनन्स नाही आहे, काही त्याला नंतरून एकदा लावल्यावर काही त्याला उघडून साफ करायचा नाही आहे, काहीच करायचं नाही आहे, नो मेंटेनन्स. फक्त इथेही लॉकिंग आहे मध्ये, फक्त इथून मध्ये काही किडं गिडं जाऊ नये तेवढं बघावं, आणि ते जात नाही शक्यतो, किंवा गेलं तर मोठ्या पाण्याच्या प्रेशरने निघूनच येईल बाहेर. तर कोणाला काही विचारायचं आहे, तुम्ही सर्व्हिस सॅडल लावा, टी लावा किंवा असं एक कनेक्शन वेगळं काढून लावा, तशा पद्धतीने याची फिटिंग करा.